नमस्कार मराठी रसिक श्रोते हो, Gramin Kathanchi Mejwani यामध्ये आपले स्वागत आहे. कथा नवरा माझ्या मुठीत ग. ही कथा पती पत्नीच्या गैरसमजुतीमुळे सैल झालेल्या नात्यातल्या विश्वासाची वीण अधिकच घट्ट करणारी आहे. चला तर मग ऐकूया कथा नवरा माझ्या मुठीत ग. मैत्रिणीच्या घरची किटी पार्टी आटोपून जेव्हा सुजाता घरी परतली तेव्हा तिच्या मनात एका योजनेचं काहूर माजलं होतं आणि ती योजना म्हणजे आपल्या नवऱ्याला आपल्या मुठीत ठेवण्याची. काल जेव्हा ती तिच्या मैत्रिणीकडे पार्टीसाठी गेली होती तेव्हा तेथील दृश्य पाहून तिला त्या मैत्रिणीचा हेवा वाटू लागला होता. मैत्रिणीचा नवरा एखाद्या नोकरासारखा तेथे राबत होता. एवढेच काय, पण सगळ्यांना नाश्ता वगैरे आणून देणे, त्यांच्या उष्ट्या कपबशा उचलणे, टेबलावर कपडा मारणे व पुन्हा पुढच्या आदेशाची वाट पाहत आदबीने उभे राहणे इत्यादी कामे तो अगदी निमूटपणे करत होता. सुजाताची मैत्रीण मात्र एखाद्या महाराणीसारखी त्याला हुकूम सोडत होती. तेथे जमलेल्या सगळ्या महिलांना पहिल्यांदा वाटले की तो तिचा नोकरच असेल, पण तिने जेव्हा हे माझे पती म्हणून ओळख करून दिली तेव्हा मात्र तेथे जमलेल्या सर्व महिलांना आश्चर्याचा सुखद धक्काच बसला. कारण आपले नवरे सुद्धा भविष्यात असे वागू शकतात याबद्दल त्या सगळ्यांची खात्री झाली. पण नुसती खात्री होऊन उपयोग काय, प्रत्यक्षात असं घडायला हवं ना. पण काही असो, आजपासून आपण आपल्या नवऱ्याला आपल्या मुठीत ठेवायचंच असा सुजाताने मात्र मनाशी ठाम निश्चय केला. आपला नवरा आपल्या मुठीत आहे म्हणून सुजाताची मैत्रीण किती आकडत होती माहिती आहे? अहो, त्या सगळ्या बायकांमध्ये तिचीच मान एकदम ताठ होती. आपल्या मुठीतल्या नवऱ्याकडे अभिमानाने पाहत पार्टीला जमलेल्या सगळ्या महिलांकडे पाहून ती गर्वाने टम्म फुगून जात होती. सगळ्या महिला जगतमध्ये तिचं स्थान निश्चितच उच्च असल्याचं सगळ्या महिलांना जाणवत होतं. परंतु नवऱ्याला मुठीत ठेवण्याची काहीतरी कला असेल, काहीतरी कानमंत्र असेलच व तीच कला, तोच कानमंत्र जाणून घेण्यासाठी सुजाता आपल्या मैत्रिणीच्या कानाजवळ तोंड नेऊन फुसफुसली, अगं हे तुझे मिस्टर ना, मग त्यांनाही अशी नोकरासारखी कामे का करायला लावतेस तू? सुजाताच्या या प्रश्नावर ती आपला पदर सावरीत पुढे सरसावून तिला म्हणाली, अगं वेडे, हा मॉडर्न जमाना आहे आणि आपल्या नवऱ्याला जर आपण असं वागवलं तरच तो आपल्या मुठीत राहतो.
नाहीतर सगळे पुरुष मेले एकाच माळेचे मणी. जरा कुठे पत्नीने सूट दिली तर झाले त्यांना सगळे रान मोकळे. हे बघ सुजे, तुला अशी माझ्यासारखी शान ठेवायची असेल ना, तर आजपासूनच तू तुझ्या नवऱ्याला मुठीत ठेवण्याचा प्रयत्न कर. नाहीतर उद्या कदाचित वेळ होईल, मग बसशील हात चोळत. पण यासाठी मला नक्की काय करावं लागेल, म्हणजे सुरुवात कुठून करायला लागेल? सुजाता अजून थोडे पुढे सरकत म्हणाली. अगं विशेष काही करावं लागत नाही ग, कारण सगळे नवरे फार हळवे असतात. पहिल्यांदा तुला तुझ्या नवऱ्यासमोर थोडंसं आखडावं लागेल, I mean smart बनावं लागेल. नंतर त्याला आपल्या एखाद्या पसंतीच्या वस्तूची मागणी करायची. तुझ्या नवऱ्याने ती वस्तू तुला आणून दिली तर लगेच खुश व्हायचं नाही हं. त्यात वस्तूतले अनेक दोष काढायचे, त्याच्यावर थोडंसं रागवायचं, ती वस्तू पसंत नाही माघारी देऊन या असं मुद्दामच म्हणायचं. म्हणजे तुला आता सांगितल्याप्रमाणे थोडंसं स्मार्ट बनायचं. तो ऑफिसमधून घरी येताच त्यालाच चहा वगैरे तयार करायला लावायचा. रात्री झोपताना त्यालाच आपले अंग चेपायला लावायचे. मुलांचा होमवर्क, त्यांना शाळेत सोडणं आणणं वगैरे सर्व काही त्याच्यावरच सोपवायचं. अजून तुला जे जे काही सुचेल ते ते सर्व त्याच्याकडून करून घ्यायचे. थोडक्यात त्याला मोकळं असं बिलकुल सोडायचं नाही. मग बघ, तू सुद्धा माझ्यासारखी राज करशील राज, ती एक डोळा बारीक करीत म्हणाली. मैत्रिणीच्या सांगण्याप्रमाणे सुजाताने आपल्या नवऱ्याला मुठीत घ्यायचं असं ठरवलं. तसा सुजाताचा नवरा खूप मनमिळाऊ आणि समंजस आहे. त्याने आजपर्यंत तिला एका शब्दाने कधी दुखावलं नव्हतं. अगदी प्रत्येक कामात तो तिची नेहमीच मदत करायचा. तरी सुद्धा नवरा मुठीत आहे असं तिला कधीच जाणवलं नाही. त्या मैत्रिणीसारखं ते महाराणी पदाचं सुख तिला कधी मिळालंच नाही. त्या महाराणी पदाच्या सुखाची तिला आता पुरेपूर ओढ वाटू लागली होती व म्हणूनच ती त्या नवरा माझ्या मुठीतल्या प्रयोगाच्या तयारीत सुद्धा लागली आणि थोड्याच वेळात त्या प्रयोगाला प्रत्यक्ष सुरुवात देखील झाली. संध्याकाळी साडेपाच वाजता सुजाताचा पती नरेश ऑफिसमधून घरी आला. तो घरी येताच सुजाता अगदी कडवट चेहऱ्याने त्याला म्हणाली, अहो आज आपल्या लग्नाला दहा वर्षे होऊन गेली, पण या दहा वर्षात तुम्ही कधी मला एखादा साधा गजरा आणलात का हो? आणि तेही आपल्या मनाने.
तुम्हाला तर माहीतच आहे की मला अबोलीच्या फुलांचा गजरा किती आवडतो तो. तिच्या बोलण्यावर नरेश मिश्किलपणे हसत आपल्या ब्रीफकेसमधून चक्क अबोलीच्याच फुलाचा गजरा काढून आपल्या बायकोच्या हातात ठेवत म्हणाला, हा घ्या अबोलीच्या फुलांचा सुंदर गजरा. राणी साहेबा, आपण आज्ञा केली आणि हा बंदा आपल्या सेवेला हजर. बोला, अजून काय सेवा करू आपली? नवऱ्याच्या हातातल्या गजऱ्याकडे सुजाता आश्चर्यानेच पाहत राहिली, कारण कधी नव्हे आज पहिल्यांदा नरेशने स्वतःच्या मनाने गजरा आणला होता आणि आज पहिल्यांदाच तिने तिची फरमाईश आपल्या नवऱ्याला केली होती. नरेशच्या हातातल्या त्या लाल भडक फुलांच्या गजऱ्याकडे पाहून सुजाताच्या तोंडाला पाणी सुटले, परंतु तिला तो मुठीतला प्रयोग करायचा होता म्हणून तो गजरा पाहूनही ती पुन्हा कडवट चेहरा करून नरेशला म्हणाली, हा असल्या शिळ्या फुलांचा गजरा नको आहे मला. तुम्हाला तर त्या गजरेवालीनं चक्क फसवलंय. हा कालच्या शिळ्या फुलांचा गजरा तुमच्या माथी मारलाय तिने, आणि असला शिळा गजरा मला अजिबात आवडत नाही. आत्ताच्या आत्ता हा गजरा त्या बाईला परत करून या. तिच्या बोलण्यावर नरेशचा आनंदलेला चेहरा खरकन उतरला. तरीही तो स्वतःला सावरत म्हणाला, शिळी नाहीत ग ही फुलं, बघ ना कशी रसरशीत फुललेली आहेत. ये मी माळून देतो तुझ्या वेणीत. आणि नरेश तो गजरा माळण्यासाठी पुढे सरकला. तशी सुजाता दोन पावले मागे सरकून रागारागाने त्याच्यावर खेकसत म्हणाली, तुम्हाला मराठी समजते ना? मला नको हा गजरा, नाही घालायचा मला असला शिळा गजरा. जा परत करून या त्याला तो गजरा, बस. म्हणत सुजाता ताड ताड पावले टाकीत बेडरूम मध्ये निघून गेली. नरेश पण तसाच माघारी फिरला आणि अर्ध्या तासाने तो पुन्हा एक पहिल्यापेक्षा टवटवीत फुललेल्या अबोलीच्या फुलांचा गजरा घेऊन आला. सुजाता मात्र हाही गजरा पाहून पुन्हा नाकडोळे मोडीत म्हणाली, हा पण एवढा काही ताजा दिसत नाही, उलट पहिलाच बरा होता. असू द्या, घालते आता. आणि हो, जरा चहा ठेवा मलाही आणि तुम्हालाही. आणि एक गाणं गुणगुणत सुजाता केसात गजरा माळू लागली. थोड्याच वेळात नरेशने गरमागरम चहाचा प्याला आणून समोर ठेवला. चहाचा पहिला घोट घेताच सुजाताला जणू काय स्वर्गातच गेल्याचा भास झाला, कारण चहा बनवण्यात तिच्या पतीचा हात या जगात कोणीच धरू शकणार नाही. कसे काय कोणास ठाऊक, पण नरेशच्या हाताचा चहा खरंच चवदार बनतो आणि त्या चहाची चव देखील अगदी तासन तास जिभेवर रेंगाळत असते. आत्ताचाही चहा खूपच छान झाला होता. परंतु चहाचा पहिला घोट घेताच सुजाता वेडेवाकडे तोंड करीत नरेशला म्हणाली, अहो आज तुम्हाला झाले तरी काय? हा काय चहा बनवलाय, अजिबात चव नाही याला.
बघा तुम्ही पिऊन बघा. सुजाताच्या आदेशानुसार नरेशने चहाचा प्याला आपल्या ओठाला लावला आणि होकारार्थी मान हलवीत म्हणाला, हो हो, आज काही एवढा चविष्ट चहा झालाच नाही. थांब, मी दुसरा बनवून देतो. राहू दे आता, घेईन मी कसा तरी. तुम्ही जरा स्वयंपाकाचंच बघा, तोपर्यंत मी सुशीलाकडे जाऊन येते. आणि नरेशच्या उत्तराची वाट न बघताच सुजाता तिच्या मैत्रिणीकडे जाण्याचा बहाणा करून तेथून सटकली. साधारण नऊ वाजता सुजाता घरी आली. तोपर्यंत नरेशचा स्वयंपाक तयार झाला होता. मुलंही जेवण खाऊन झोपली होती. सुजाता घरात शिरताच नरेश हसत हसत म्हणाला, ये ये, स्वयंपाक तयार आहे, चल आपण खाऊन घेऊ. दोघांनी आपापली ताटे वाढून घेतली. तसा नरेशने बनवलेला स्वयंपाक सुद्धा खूपच चविष्ट होता. कोशिंबीर, पापड, लोणचे, चटणी इत्यादी सर्व काही जिथल्या तिथं होतं. तरी सुद्धा नरेशच्या स्वयंपाकात सुजाता शंभर चुका काढत होती. हे कमी आहे, ते कमी आहे, हे जास्त आहे, ते जास्त आहे वगैरे वगैरे. आणि त्या चुका काढत असताना तिला आत्मिक समाधान मात्र खूप खूप मिळत होतं. नरेशचा तो पडलेला चेहरा पाहून ती मनातल्या मनात खूप सुखावत होती. मुठीतल्या नवऱ्याचं समाधान हळूहळू तिला मिळत होतं. पुढे चार एक दिवसांनी सुजाताने आपल्याही घरी किटी पार्टीचं आयोजन केलं आणि नरेशला ऑफिसला दांडी मारायला लावून किचनच्या ऑफिसचा ताबा त्याला दिला. समोसे, वडे, गुलाबजाम, रसगुल्ले वगैरे सर्व काही नरेशनेच बनवले आणि नरेशच्या हातचे ते सगळे खाद्यपदार्थ खाऊन सगळ्या महिला आपापल्या हाताची बोटे चाटू लागल्या होत्या. राहून राहून त्या महिला नरेशचे तोंडभर कौतुक करत होत्या व ते ऐकून आणि पाहून सुजाता मात्र एक एक इंच वर उडू लागली होती. नवरा माझ्या मुठीत आहे याचं पुरेपूर समाधान तिला मिळू लागलं होतं आणि हेच सुख, हेच समाधान अखंडपणे असंच चालू ठेवायचं असं तिने मनाशी ठरवलं. हे अगोदरच का सुचलं नाही याची खंत देखील तिला राहून राहून वाटत होती. तरी सुद्धा आपली मैत्रीण सुशीलाच्या पुण्याईनेच हे परमसुख आपल्या पदरात पडले आहे म्हणून सुजाता तिला मनातल्या मनात अनेक धन्यवाद सुद्धा देत होती. असेच काही दिवस निघून गेले. सुजाताने तिच्या नवऱ्याला अगदी पूर्णपणे मुठीत घेतले होते. ती बिनधास्तपणे आपल्या नवऱ्यावर अधिकार गाजवत होती आणि बिचारा तिचा नवरा नरेश अगदी निमूटपणे सर्व काही सहन करत होता.
एक दिवस सायंकाळी गावाहून सुजाताचे वडील व भाऊ सतीश अचानक सुजाताच्या घरी आले. साडेपाच सहा वाजता नरेशही ऑफिसमधून घरी आला. घरी दाखल होताच तो सुजाताला म्हणाला, सुजाता, अगं आज माझी तब्येत काही बरी नाही, अंग वगैरे खूप दुखतंय, जरा आलं टाकून चहा बनव, मी लवणतो थोडं. आपल्या नवऱ्याच्या तब्येतीची विचारपूस न करता उलट त्याच्यावरच रागवत सुजाता म्हणाली, काय मी बनवू चहा? अहो माझंच डोकं अगदी सकाळपासून घण घातल्यासारखं दुखायला लागलंय. आत्ताच कुठे मी डोक्याला बाम लावलाय, त्यात बाबा आणि सतीशही गावाहून आलेत. मला आज चहाचंच काय पण स्वयंपाकाचं सुद्धा काही जमणार नाही, मी झोपून घेते. सुजाता अंगावर चादर मुस्कटून घेऊन खोटे खोटे झोपून गेली आणि खरंच तिला गाढ झोप सुद्धा लागली. तिचं डोकं वगैरे काही दुखत नव्हतं, परंतु सुशीलाने सांगितल्याप्रमाणे नवऱ्याला सैल सोडायचं नाही म्हणून ती हे सर्व नाटक करत होती. रात्रीचे नऊ वाजता नरेशने सुजाताला उठवले. उठून बसताच जेवणाच्या पदार्थाचा सुगंध भपकन तिच्या नाकात शिरला. तशी तिला भुकेची जाणीव झाली. ती उठताच स्मित हास्य करत नरेशने पाण्याचा तांब्या दिला. सुजाता चूळ भरून जेवायला बसली. जेवून खाऊन ढेकर देऊन पुन्हा ती बेडवर लवणली. तेवढ्यात सुजाताच्या बाबांनी तिला आवाज दिला, सुजाता, अगं पोरी, सतीश कुठं आहे? जरा त्याला पाठव माझ्याकडं, अंग दाबायचं आहे, लय दुखायला लागलंय. वडिलांच्या आवाजाबरोबर सुजाताच्या डोक्यात एक विचार चमकून गेला. तिच्या बाबांची एक सवय होती व ती म्हणजे एकतर ते कधीच अंग दाबून घेत नसत आणि जेव्हा कधी त्यांना अंग दाबून घ्यायची लहर येईल तेव्हा मात्र ते पुरे म्हणत नाहीत तोपर्यंत सतत त्यांचं अंग दाबत राहावं लागत असे. जर अंग चेपणारा मध्ये सोडून गेला तर मात्र ते ओरडून आणि रागावून आकाश पातळ एक करीत असत व त्यांची ही सवय नरेशलाही चांगलीच ठाऊक होती. आणि म्हणूनच सतीशच्या ऐवजी नरेशला सुजाताने तिच्या बाबाचे अंग चेपायला त्यांच्या खोलीत पाठवून दिले. सुजाता झोपली असल्यामुळे घरातील सर्व आवरावर करून नुकतेच कुठे नरेशने बेडवर अंग टाकले होते, परंतु तेही त्याच्या नशिबात नव्हते. आपल्या बायकोला दुखवायचं नाही म्हणून नरेश अगदी गुलामाप्रमाणे उठून बाबाचे अंग दाबायला निघून गेला. सुजाताला मात्र त्याचा तो बाईल वेड्यापणा पाहून आतल्या आत आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या आणि ती मनात एक गाणं गुणगुणू लागली, नवरा माझ्या मुठीत ग बाई, नवरा माझ्या मुठीत ग. असं म्हणता म्हणता केव्हा तिला डोळा लागला हे काही कळलंच नाही.
मध्यंतरी रात्री अचानक कसल्या तरी चाहूलाने सुजाताला जाग आली. तिने डोळे उघडून घड्याळात पाहिले. पहाटेचे चार वाजले होते. नरेश दरवाजाला आतून कडी लावत होता. सुजाताने डोळे मिटूनच त्याला विचारले, कुठे गेला होता यावेळी? क क कुठे म्हणजे? तर तुझ्या बाबाचे अंग चेपीत बसलो होतो. तुझी तब्येत बरी आहे ना? डोकं राहिलं तुझं दुखायचं? नरेश थोड्या थरथरत्या आवाजात म्हणाला. अहो असं अडखळता काय? नीट बोला ना. सुजाता पूर्ववत डोळे मिटूनच म्हणाली. मला जरा थंडी वाजते, झोपतो मी. नरेश अंगावर पांघरून घेत म्हणाला. अहो झोपताय कुठे? अजून माझं डोकं काही दुखायचं थांबलं नाही. उठा जरा, बाम लावा डोक्याला, मग झोपा. सुजाता असं म्हणताच आडवा झालेला नरेश लगेच उठून बसला. हातात बामची शिशी घेऊन थोडासा बाम सुजाताच्या कपाळाला लावताच जणू एखाद्या विजेचा शॉक बसावा त्याप्रमाणे सुजाता ताडकन उठून बसली. जणू एखाद्या विजेचा शॉक बसावा त्याप्रमाणे सुजाता ताडकन उठून बसली. कारण नरेशच्या हाताचा स्पर्श एखाद्या विस्तवाप्रमाणे सुजाताच्या कपाळाला लागला होता. तिने पटकन नरेशच्या कपाळाला हात लावला आणि आश्चर्यानेच ती म्हणाली, अहो तुम्हाला तर खूपच ताप भरलाय. विस्तवासारखं अंग तुमचं तापलंय. थंडीही वाजते ना? झोपा तुम्ही. अगं पण तुझं डोकं बाम तरी लावू दे. नको नको, राहू द्या, तुम्ही झोपा अगोदर, म्हणत सुजाताने एकावर एक दोन ब्लँकेट नरेशला पांघरली. नरेश थंडीने हुडहुडत झोपी गेला. सुजाता मात्र तशीच बसून होती. साधारण अर्ध्यात एक तासाने नरेशची थंडी थोडीशी कमी झाली. त्याने ब्लँकेटमधून आपला चेहरा बाहेर काढला. त्याचा तो केविलवाणा आणि निरागस चेहरा सुजाताच्या नजरेस पडताच अचानक तिला नरेश सोबत घालवलेले एक एक दिवस आठवू लागले आणि त्या सोबतीच्या एक एक दिवसाने तिला स्वतःलाच स्वतःबद्दल विचार करायला विवश करून एक प्रकारे अंतर्मुखच बनवले. लग्नाच्या पहिल्याच रात्री नरेश सुजाताला म्हणाला होता, सुजाता, आजपासून आपण दोघांनी एका नव्या आयुष्याच्या प्रवासाला सुरुवात करायची आहे. त्या नव्या प्रवासात आपल्यासमोर अनेक अडीअडचणी येतील, अनेक संकट येतील, आपल्याला अनेक परीक्षेतून सुद्धा जावं लागेल. सुखदुःखाच्या अनेक डोंगरदऱ्या आपल्याला पार कराव्या लागतील. मात्र कुठल्याही संकटाला आपण घाबरून जायचं नाही. एकमेकांच्या सोबतीनं ती संकट आपण सहज पार करायची. एकमेकांच्या आधाराने एकमेकांना आधार द्यायचा आपण नेहमीच प्रयत्न करायचा. एकमेकांचं सुख दुःख ओळखून त्यातच अगदी आनंदानेच एकमेकात सहभागी व्हायचं.
तुझं सुख ते माझं सुख, तुझं दुःख ते माझं दुःख, हाच एक मंत्र आपण दोघांनी नेहमी जपायचा आहे. आपल्या या छोट्याशा घरकुलाला एका स्वर्गाचं स्वरूप आपल्याला द्यायचं आहे. कदाचित आपल्याला छोटा मोठा त्रासही सहन करावा लागेल, पण त्यातही जर आपण सुखच मानलं तर हे घर का स्वर्ग होणार नाही? या घराचं का मंदिर होणार नाही? नरेशच्या या सात्विक बोलण्याने त्या दिवशी सुजाता खरंच निरुत्तर झाली होती. पहिल्याच दिवशी नरेशने सुजाताला आपल्या शब्दाच्या बळाने जिंकले होते. नरेशचा तो मनमिळावू स्वभाव, कुशाग्र बुद्धी, सहिष्णुता, सात्विक आचार विचार व प्रेमळ अंतःकरण इत्यादी त्याच्या गुणामुळे सुजाताने स्वतःला जीवनात अग्रेसरच मानलं आहे. सुजाताच्या पहिल्या बाळंतपणाची गोष्ट तिला आठवू लागली. ती दवाखान्यात प्रसव वेदनेने तळमळत होती. नरेश तिला धीर देत बसला होता, परंतु ती प्रसव पीडा सुजाता काही सहन करू शकत नव्हती. तिची ती तळमळ पाहून नरेशच्या जीवाची काहिली काहिली होत होती. सुजाताच्या डोक्यावरून आपला प्रेमळ हात फिरवत नरेश तिला सारखा धीर देत होता. परंतु त्या असह्य वेदनेने सुजाता जेव्हा रडू लागली तेव्हा नरेशचे डोळे पाण्याने भरले. त्या भरल्या डोळ्यांनी नरेश तिला म्हणाला, सुजाता, असा धीर सोडू नकोस ग. अगं, आजपर्यंत मी तुझ्या सुखदुःखात नेहमीच सहभागी होत आलो आहे. आजपर्यंत तुझी दुःख मी स्वतः वाटून घेतलेली आहेत. हे दुःखही जर वाटून घेणं शक्य असतं तर ते मी तुला न देता स्वतःच भोगलं असतं. आणि म्हणूनच मी खूप हताश आहे. तुझी तळमळ मला बघवत नाही ग. आणि नरेश ढसढसा रडू लागला. नरेशच्या शब्दाने त्या दिवशी सुजाताला खरंच बळ मिळालं. आणि काय आश्चर्य, तिचं ते दुःख कुठल्या कुठे नाहीसे झाले. आपल्या नवऱ्याचे डोळे पुसत सुजाताने हसत हसत त्यांच्या पहिल्या बाळाला जन्म दिला. आजपर्यंत नरेशने सुजाताला कसल्याही प्रकारचे अजिबात दुःख दिले नाही. कसलाही मानसिक शारीरिक त्रास दिला नाही. अगदी तळ हातावरल्या फोडाप्रमाणे त्याने तिला जपलं आहे. पत्नी ही केवळ एक भोगवस्तू नसून ती आपली सदैव सहचरणी आहे याच नजरेने नरेशने तिच्याकडे पाहिलेले आहे. आणि एवढी सगळं सुख सुजाता पुढे हात जोडून उभी असताना आता कुणाचं तरी काहीतरी ऐकून व पाहून ती नरेशला जाणून बुजून त्रास देत आहे याची तिला पूर्ण जाणीव झाली. आता हेच पाहना, सुजाताने सुशीलाचा ऐकून आपल्या नवऱ्याला आपल्या मुठीत ठेवण्यासाठी त्याचा किती छळ केला. जेवण बनवणे, भांडीकुंडी साफ करणे एवढेच काय, पण मुलांचे कपडे किंबहुना सुजाताचे कपडे सुद्धा नरेशला धुवायला लावले.
तरीही नरेशने कोणतीही कुरकुर न करता केवळ आपल्या पत्नीच्या सुखासाठी ही सगळी कामं हसत हसत पार पाडली. स्वतःची तब्येत बरी नसताना सुद्धा आज रात्रभर तो स्वतः सुजाताच्या वडिलांचे पाय दाबत बसला. हे सर्व कुणासाठी? फक्त आपल्या पत्नीसाठी, पत्नीच्या सुखासाठी. पण अशी सुख तर तिला लग्नाच्या पहिल्या दिवसापासूनच मिळत आलेली आहेत. नरेशने अगोदर सुद्धा अशी कामे खूप केली होती, तेव्हाही सुजाता सुखात होतीच की. अगोदरपासून हे सर्व मिळत असताना आता आपल्या पतीची अशी उपेक्षा करून, त्याचा छळ करून यापेक्षा अजून काय जास्त मिळवलं सुजातानं? नेमकं काय साध्य केलं तिनं? असे अनेक प्रश्न सुजाताने आपल्याच अंतर्मनाला केले, परंतु एकाही प्रश्नाचे उत्तर तिला मिळाले नाही. पण उत्तराच्या रूपाने पश्चातापाचे अश्रू मात्र तिच्या डोळ्यात दाटू लागले. नरेशच्या त्या निष्पाप चेहऱ्याकडे पाहण्याची सुजाताची हिंमतच होईना. दाटलेले अश्रू तसेच डोळ्यात घेऊन पुढच्या क्षणी ती देवता समान असणाऱ्या आपल्या पतीचे पाय घट्ट धरून अक्सबोक्सी रडू लागली. अचानक सुजाता रडत आहे हे पाहून नरेश अर्धवट झोपेतून उठून बसला व घाबरूनच म्हणाला, अगं काय झालं तुला? खूप डोकं दुखतंय? चल आपण डॉक्टरांकडे जाऊया, चल चल लवकर. नरेशच्या या अशा बोलण्याने सुजाताला अधिकच गहिवरून आले. ती रडत रडतच त्याला म्हणाली, मला माफ करा, खरंच मला क्षमा करा, मी खूप चुकले हो, मी तुम्हाला खूप त्रास दिला. अगं पण तू कसली क्षमा मागतेस? कसला त्रास दिलास तुम्हाला? नरेशने भोळेपणाने विचारले. नरेशच्या भोळ्या बाबड्या शब्दाने सुजाताला आणखीच गलबलून आले. तिला पुढे काही बोलताच येईना. काही न बोलता तिने आपले डोके नरेशच्या रुंद छातीवर टेकवले. डोळ्यातून निरंतर उघडणारे अश्रू त्याच्या प्रेमळ हृदयात क्षणात गडप होत होते आणि धीर देत डोक्यावरून फिरणारा नरेशचा तो मोरपिशी स्पर्श सुजाताला एका अलौकिक सुखाच्या अपूर्व शांतीकडे अगदी अलगद नेत होता व त्याच सुखाच्या गगनचुंबी हिंदोळ्यावर बसून सुजाताचं मन अगदी खुशीत येऊन गात होतं, नवरा माझ्या हृदयात ग बाई, नवरा माझ्या हृदयात ग. कशी वाटली कथा? आवडली ना? आवडली असेल तर माझ्या कथेला शेअर करा, लाईक करा आणि अशाच खुमासदार कथांचा आस्वाद घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.